शेकापच्या चित्रलेखा पाटील यांच्या वक्तव्याचा शिंदे गट शिवसेनेकडून जाहीर निषेध. राजाभाई केनी यांच्या नेतृत्वाखाली गुन्हा दाखल करण्याची शिवसैनिकांची मागणी. पेझारी नाक्यावर शिवसैनिकांनी केला निषेध. शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्यात स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी चित्रलेखा पाटील यांनी खारेपाटातील पेझारी इथं पेझारी बांधण मेढेखार येथील तरुणांनी ड्रग्ज सेवन करून 7 युवक HIV बाधित झाले आहेत असा उल्लेख केला. त्या केलेल्या वक्तव्याबद्दल युवकांमध्ये प्रचंड संताप अनावर झाल्याने चित्रलेखा पाटील यांचा पेझारी नाक्यावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तसेच ग्रामस्थांनी जाहीर निषेध करून पोयनाड पोलीस ठाण्यात चित्रलेखा पाटील यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत विभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे व पोलीस निरीक्षक संतोष दराडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी शेकापच्या चित्रलेखा पाटील यांचा निषेध केला. तसेच त्यांनी 2 दिवसात केलेल्या वक्तव्याबाबत माफी मागितली नाही तर कुर्डूस मतदारसंघातील प्रत्येक गावात गावबंदी करण्यात येऊन निषेध करण्यात येईल असं यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
आहे की आमचा पेझारी मेढेखार आणि आजूबाजूचा परिसर हा त्यातले 7 तरुण आहेत, हे HIV positive आहेत. आता हे HIV positive तरुण कोण आहे अशी आता सगळीकडं प्रसार माध्यमातून अख्खा गावागावात रायगड जिल्ह्यामध्ये हा प्रसिद्ध झाला आहे मेसेज. आता आमच्या तरुणांना मुली देताना इतर मुलींचे आई वडील विचार करतील की बाबा या गावात HIV positive आहेत, मग याची जिम्मेदार कोण आहे? ही चित्रलेखाताई पाटील आहे. यांचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो. आमच्या तरुणांचा बदनामीचा त्यांनी जाब द्यावा आणि आमची जाहीर त्यांनी माफी मागावी, नाहीतर हा आमचा निषेधाचा आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. चित्रलेखा
काल पेझारी येथे झालेल्या महिला मेळाव्यामध्ये जे वक्तव्य केले या पेझारी विभागामध्ये आणि पेझारी नाक्यावर ड्रग्ज आणि दारूचे धंदे उसाटपणे चालू आहेत आणि या परिसरामध्ये पेझारी, बांधण आणि मेढेखार इथे ड्रग्जचे धंदे पेझारी नाक्यावर चालतात आणि ड्रग्ज घेऊन बांधण, मेढेखार, पेझारी येथले सात युवकांना HIV positive झालेत असं त्यांनी जे वक्तव्य केले ते वक्तव्य त्यांनी सत्यात उतरायला पाहिजे. कारण जे 7 लोकांना जे HIV positive झालेले आहेत त्या लोकांची त्यांनी नावं डिक्लेअर करायला पाहिजेत. कारण या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ताई जो काल महिला मेळावा आयोजित केला होता आणि त्यांनी या तीन गावांची नावं सांगितली, पेझारी, बांधण आणि मेढेखार आणि आजूबाजूची परिसरातील गावं. म्हणजे उद्या जर या युवकांना जर लग्नासाठी जर आता मुली कमी असल्या कारणाने लग्नाचे जे मुलांचे लग्न सुद्धा होत नाहीत, कारण त्यांचे वय सुद्धा लग्नाचे वय निघून जातात. आणि आता जे काही वक्तव्य केले त्या वक्तव्यामुळे या तीन गाव आणि या परिसरातील मुलांना मुलगी देण्यासाठी इतर गावातील किंवा इतर इतर परिसरातील लोक मुलगी देताना दहा दहा वेळा विचार करतील. त्यामुळे तुम्हाला राजकारण जर करायचं असेल, तुम्हाला जर मतांची भीक मागायची असेल तर असे या पेझारी नाक्यावर आणि या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील युवकांना नको ती भाषा करून बदनाम करण्याचा जो तुम्ही प्रयत्न करत आहात तो प्रयत्न तुम्ही कुठेतरी थांबवायला पाहिजे. कारण जे काल वक्तव्य केलेत त्या वक्तव्याची तुम्ही माफी मागायला पाहिजेत. आणि चित्रलेखा पाटील यांनी जर जे वक्तव्य केले त्या वक्तव्य मागे घेतलं नाही आणि युवा पिढीची जर माफी मागितली नाही तर याच्या पुढे उद्यापासून या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वेशीवर चित्रलेखा पाटील यांना गावबंदीचा आदेश आम्ही शिवसेनेमार्फत आणि प्रत्येक प्रत्येक ग्रामस्थांनी असा निर्णय घेतला, प्रत्येक ग्रामस्थांनी असा निर्णय घेतला की जोपर्यंत चित्रलेखा पाटील माफी मागत नाहीत तोपर्यंत या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील कुठल्याही गावामध्ये त्यांना प्रवेश दिला जाणार नाही, याची दक्षता त्याही घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला 2 दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतोय.
भूमिका काय असणार आहे?
काल शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रमुख चित्रलेखा पाटील यांचा पेझारी येथे महिला मेळाव्यामध्ये जे त्यांनी वक्तव्य केले की पेझारी नाक्यावर ड्रग्सचे धंदे चालू आहेत, दारू विकली जातो, त्यामुळे या परिसरातील पेझारी, बांधण, मेढेखार येथील 7 तरुणांना एड्सची लागण झाली आहे आणि ते पॉझिटिव्ह आहेत असं त्यांनी जे वक्तव्य केले, मुळात तसं जर असेल तर चित्रलेखा पाटील यांनी जे 7 लोक आहेत त्यांची नावं डिक्लेअर करायला पाहिजेत आणि जे जाहीररित्या वक्तव्य केलेत त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि आम्ही ते कालचे वक्तव्य ऐकल्यानंतर या कुर्डू जिल्हा परिषदेमध्ये या विभागामध्ये तरुणामध्ये एक संताप निर्माण झालं आणि सर्व गावातील तरुणांनी एक ग्रुपवर की चित्रलेखा पाटीलने हे वक्तव्य केले ते मागे घ्यायला पाहिजे, त्यासाठी आपण पेझारी नाक्यावर चित्रलेखा पाटील यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे जमलोय आणि ते काही निषेध केलंय. ते निषेध केल्यानंतर मेढेखार बांधण आणि पेझारी आणि ह्या परिसरातील अनेक गावामध्ये असं.